सरकारकडनं कर्जमाफीसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर बैठक होईल, त्याच्यामध्ये निर्णय होईल आणि त्यानंतर जे पावसाळी अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आर्थिक तरतूद केल्या जाईल, अशा पद्धतीच्या बातम्या प्रसारित होत आहेत. पण या बातम्याची आतली बाजू मी तुम्हाला सांगणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. तर मित्रांनो, विषय असा आहे की दोन हजार सतरा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि त्यांनी कर्जमाफी केली होती. त्या कर्जमाफीच्या योजनेचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. या योजनेतून सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिले होते. त्यानंतर सरकार पडलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, महाविकास आघाडीचं सरकार आलं. उद्धव ठाकरे सरकारनं त्यांची नवीन कर्जमाफी केली. ती नवीन कर्जमाफी केल्यामुळे आधीच्या देवेंद्र फडणवीसांच्या कर्जमाफीतील काही सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिले होते, त्यांना त्याची मदत मिळाली नव्हती, म्हणजे लाभ मिळाला नव्हता. तर तो लाभ मग त्याच्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार पडलं, त्यानंतर परत एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. आणि हे जे हिवाळी अधिवेशन झालं या वर्षीचं दोन हजार तेवीसचं, त्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस सरकारनं जी कर्जमाफीची घोषणा केली होती त्यातून सहा लाख छप्पन हजार जे शेतकरी वंचित राहिले होते त्यांना आपण कर्जमाफी देऊ. परंतु तो जो डाटा होता तो महा आयटीकडे होता, तो डाटा त्यांच्याकडनं डिलीट झाला, तांत्रिक कारणामुळे तो गहाळ झाला. आणि त्या त्याच्या पद्धतीचं पत्र सहकार विभागानं मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे की आमच्याकडनं डाटा डिलीट झालेला आहे, तो डाटा आता रिकव्हर कसा करायचा आणि ते नेमके ते सहा लाख छप्पन हजार शेतकरी कोणते हे कसं ओळखायचं, हा मोठा पेच निर्माण झाला होता. परंतु मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये शब्द दिला होता एकनाथराव शिंदेंनी की देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळामध्ये ज्या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली होती त्यांना लाभ आम्ही देऊ, त्याच्यामुळे त्यांना तो शब्द पाळावा लागणार आहे. आणि म्हणून मागे सुद्धा एक दोन बैठका झाल्यात आणि आता सुद्धा ही आचारसंहिता संपल्यानंतर चार पाच जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी बैठक होईल आणि ती बैठक झाल्यानंतर हे जे सहा लाख छप्पन हजार शेतकरी नेमके हे हुडकणं गरजेचे आहेत. मग या यांची यादी क्लिअर करण्यात येईल. ती यादी क्लिअर झाल्यानंतर जे पावसाळी अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशनामध्ये या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्याची आर्थिक तरतूद केला जाईल आणि त्यांना त्या, त्याचा लाभ मिळेल. आता याचबरोबर उद्धव ठाकरे सरकारमध्ये जे शेतकरी नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान होतं, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. तर ते मिळण्यासंदर्भात सुद्धा सरकार त्या याच्यामध्ये पावलं उचलण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीचा संपूर्ण विषय आहे. त्याच्यामुळं नवीन कर्जमाफीचा कुठलाही विषय आतापर्यंत निघालेला नाहीये. पण एक मुद्दा जरूर आहे की सरकार ह्या निवडणुकीमध्ये सरकारला जर फटका वगैरे बसला किंवा पुढं आता हे फोडाफाडी झालेली आहे, त्याच्यामुळं शेतकरी हा महाराष्ट्रात तरी महत्त्वाचा विषय आहे आणि कर्जमाफी हे एक चांगलं सोल्युशन राज्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिसू शकतं, म्हणून सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. परंतु ते आता ही आचारसंहिता संपल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आल्यानंतर तेव्हाच ते गणित आहे. सध्या कुठल्याही प्रकारच्या कर्जमाफीच्या चर्चा नाही, काहीच विषय नाही. हे मागचा विषय आहे हा कर्जमाफीचा. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून सहा लाख छप्पन हजार शेतकरी वंचित राहिले, त्यांचा हा विषय आहे. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं फेसबुक पेज तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. पहिलं जे आपलं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat Patil Facebook page होतं ते हॅक झालेलं आहे, ते त्याला रिपोर्ट करा, अनफॉलो करा. आणि आता हे नवीन जे आपलं Dnyaneshwar Kharat Patil मराठीमध्ये दिसतंय तुम्हाला, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जर आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो आपल्या आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.